नुकताच सोशल मीडियावर गोल्डन रिट्रीव्हर प्रजातीच्या एका श्वानाला अमानुषपणे मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. इंटरनेटवर एखाद्या श्वानाने माणसांवर केलेल्या हल्ल्याचे व्हिडिओ किंवा रील्स बऱ्याच जणांनी पाहिले असतील. दिल्ली, नोएडा यांसारख्या शहरांमध्ये कुत्र्यांच्या हल्ल्याचे प्रश्न ऐरणीवर आहेत. त्यातच या व्हिडिओमुळे श्वानप्रेमींमध्ये संतापाचा सूर उमटला आहे. सध्या Xavier India United for Animals Right नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये डॉग वॉकर त्या पाळीव श्वानाला लिफ्टमध्ये बेदम मारहाण करतोय. त्या श्वानाला लिफ्टमधून घरी नेत असताना त्याने केलेले हे घृणास्पद कृत्य कॅमेऱ्यात कैद करण्यात आले आहे. या व्हायरल व्हिडिओला पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती पाळीव श्वानाला लिफ्टमध्ये घेऊन जाताना दिसत आहे, तेव्हा तो माणूस निर्दयपणे गोल्डन रिट्रीव्हर प्रजातीच्या पाळीव कुत्र्याला पट्ट्याने मारहाण करतो. जोपर्यंत लिफ्टचा दरवाजा उघडला जात नाही तोपर्यंत तो माणूस श्वानाला मारतो. लिफ्टचा दरवाजा उघडताच काही तो काहीच झालं नसल्यासारखा बनाव करत लिफ्टमधून बाहेर पडतो. व्हायरल व्हिडिओ पाहून तो माणूस श्वानाला बाहेर फिरायला घेऊन गेल्याचा अंदाज लावला जात आहे, पण काही कारणावरून तो व्यक्ती श्वानावर आपला राग काढतोय. दरम्यान हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रिपोर्टनुसार घटनेची माहिती मिळताच त्या माणसाला कामावरून काढण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. एका मुक्या प्राण्यासोबत असं निर्दयीपणे कोणीच वागू शकत नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.